नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. आज आपण पावसाळी रानभाज्यांमध्ये औषधी आणि सर्व त्वचा रोगांवर गुणकारी असणारी takalyachi bhaji कशी करायची ते पाहू. या भाजीला तरोटा, टायकुळा, तरवटा असेही म्हणतात, तर इंग्रजीमध्ये कॅसिया तोरा असे म्हणतात. टाकळा हा मेथीच्या भाजीप्रमाणे दिसतो, पण या भाजीची पानं मेथीच्या भाजीपेक्षा थोडीशी मोठी आणि गोल असतात. टाकळा भाजीची फक्त पानं निवडून घ्यायची. ही भाजी थोडीशी तुरट असल्यामुळे शक्यतो देठ घ्यायचे नाहीत. ही भाजी पावसात आपोआपच उगवली जाते, तिची लागवड होत नाही. टाकळा भाजी निवडून झाली आहे. आता ही भाजी 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. 3-4 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या. 2 मोठ्या लसूण पाकळ्या खिसून घ्यायच्या. कांदा लांबट कापून घ्यायचा. टाकळा भाजी खरूज, गजकर्ण, शीतपित्त, त्वचारोग यावर अतिशय गुणकारी आहे. त्वचा रोगावर या टाकळ्याच्या पाल्याची पेस्ट लावल्यास छान गुण येतो. takalyachi bhaji उष्ण गुणधर्माची असल्यामुळे शरीरातील वात, कफदोष कमी होण्यास मदत होते. ही भाजी वरचेवर खाल्ल्याने अंगातील अतिरिक्त मेद, ॲलर्जी, सोरायसिस, खरूजसारखे त्वचा विकारही कमी होतात. तसेच या भाजीच्या सेवनाने डायबिटीज, थायरॉईडही कमी होते. अशी ही बहुगुणी भाजी प्रत्येक सीझनला खाल्लीच पाहिजे. फ्रेंड, ह्या भाजीचे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. लसूण खिसून घ्यायचा. 2 लाल मिरच्यांचे तुकडे करून घ्यायचे. टाकळा भाजी स्वच्छ धुवून चिरून घ्यायची. माझ्या नवीन रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा. तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. टाकळा भाजी बारीक चिरून झाली आहे. ही भाजी थोडीशी तुरट असल्यामुळे गरम पाण्यात थोडंसं मीठ घालून पाणी उकळल्यावर त्यात ही भाजी घालून 2 मिनटं उकळून घ्यायची. उकळत्या पाण्यात ही भाजी घातल्यावर भाजीचा तुरटपणा पाण्यात उतरतो आणि पाण्याचा रंगही बदलतो. 2 मिनटं झालेले आहेत. आता ही भाजी चाळणीवर काढून घ्यायची. त्यातील सर्व गरम पाणी निथळून घ्यायचं. आता या भाजीची शिजण्याची प्रक्रिया थांबवण्यासाठी त्यावर थंड पाणी घालायचं. ही भाजी घट्ट पिळून त्यातील अतिरिक्त पाणी काढून घ्यायचं.
आता हे भाजीचे गोळे मोकळे करून घ्यायचे. डायरेक्ट भाजीत फोडणी टाकल्यास हे गोळे तसेच राहून भाजी नीट परतता येत नाही, त्यामुळे ही भाजी छान मोकळी करून घ्यायची. पाव वाटी मुगाची डाळ स्वच्छ धुवून भिजत घालायची. ही डाळ भिजवून अर्धी वाटी होते. आता ही भाजीची सर्व तयारी झालेली आहे. कढईत तेल गरम करून त्यात मोहरी, हिंग, हळद घालून त्यात लाल मिरच्या, हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची फोडणी करायची. आता यात उभा चिरलेला कांदा घालायचा. तो छान परतून त्यात खिसलेला लसूण घालायचा आणि कांदा पारदर्शक होईपर्यंत छान परतायचा. आता यात भिजवून निथळलेली मुगाची डाळ घालायची. डाळ घातल्यावर हे मिश्रण 2-3 मिनिटं छान परतून घ्यायचं. आता या मिश्रणात चिरलेली टाकळा भाजी घालायची. आता ही भाजी 2-3 मिनिटं छान परतून घ्यायची. भाजी परतून त्यातील अतिरिक्त पाणी आटल्यावर त्यात चवीनुसार मीठ घालायचं. अगदी पाव चमचा साखर घालायची. थोडासा पाण्याचा हपका मारायचा. खमंगपणा आणखी वाढवण्यासाठी पाव टीस्पून लाल तिखट घालायचं आणि पुन्हा एकदा भाजी परतून झाकून ताटावर थोडं पाणी घालून ही भाजी 2-3 मिनिटं वाफवून घ्यायची. या पद्धतीने भाजी केल्यास टाकळा भाजीचा तुरटपणा निघून भाजी रुचकर होते. ही भाजी ज्वारीची भाकरी, बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागते. या भाजीवर थोडं ओलं खोबरं घालायचं, कोथिंबीर घालायची. पौष्टिक आणि बहुगुणी अशी ही Ranbhaji takala तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.